नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Brain Boom मराठीमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो तुमच्या खिशाशी, गाड्यांशी आणि थेट आपल्या पर्यावरणाशी जोडलेला आहे. होय, तो म्हणजे E twenty fuel controversy. मित्रांनो, पेट्रोल महाग झाले, डिझेल महाग झाले आणि सरकार म्हणते चला आता पेट्रोलमध्ये मिसळूया इथेनॉल. पण खरंच E twenty आपल्यासाठी चांगला आहे का? यात लपलेले आहेत काही मोठे धोके. हे सगळं ट्रूथ आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर E twenty म्हणजे काय? त्याचं सिम्पल इक्वेशन आहे twenty percent ethanol plus eighty percent petrol. Ethanol म्हणजे बेसिकली एक प्रकारचा अल्कोहोल. तो ऊस, मका, गहू, ज्वारी अशा पिकापासून बनतो. तो कलरलेस असतो, फ्लेमेबल असतो आणि पेट्रोलसोबत सहज मिक्स होतो. भारत सरकारचं टार्गेट आहे की दोन हजार पंचवीसपासून E twenty fuel संपूर्ण देशभरात अवेलेबल करायचं. हे ऐकायला फ्युचरिस्टिक वाटतं, पण ग्राउंड रियालिटी थोडी वेगळी आहे. इथेनॉल हा योग्य आहे, पण कॉन्ट्रोवर्सी होण्याचं महत्त्वाचं कारण काय आहे? व्हेकल्स आपल्या डॅमेज होतात. म्हणजे इथेनॉल हा हायग्रोस्कोपिक आहे, म्हणजे तो हवेत ओलसरपणा शोषतो. यामुळे पेट्रोल टँकमध्ये पाणी मिसळण्याची शक्यता वाढते. मेटल पार्ट्सवर करोजन तयार होतो. Rubber seals, plastic parts, fuel pump आणि कार्बोरेटर यांना इथेनॉल हानिकारक आहे. जुन्या गाड्यांच्या इंजिनवर E twenty compatible नाही, त्यामुळे वॉरंटी वाईड होऊ शकते. दुसरा विषय म्हणजे मायलेज कमी होणे. इथेनॉलचं कॅलोरिफिक व्हॅल्यू म्हणजे एनर्जी पर लिटर पेट्रोलपेक्षा कमी आहे. पेट्रोलमध्ये साधारणतः त्रेचाळीस एम जी पर के जी आणि इथेनॉल साधारणतः thirty M G per K G असू शकतं. त्यामुळे जेव्हा पेट्रोलमध्ये जास्त इथेनॉल मिसळतो तेव्हा गाडीला जास्त फ्युल लागतो. अभ्यासानुसार E twenty वापरल्यास वाहनाचं मायलेज सहा ते आठ पर्सेंटने काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजे कस्टमरचा फ्युल खर्च वाढतो, जरी पेट्रोल इम्पोर्ट कमी झाला तरी. त्यानंतर मोठा प्रश्न आहे तिसरा, फूड सिक्युरिटी प्रॉब्लेम, म्हणजे धान्य टंचाई निर्माण होऊ शकते. इथेनॉल बनवण्यासाठी शुगरकेन, मेज, वीट आणि राईस वापरतात. जर प्रोडक्शन मोठ्या प्रमाणात वाढलं तर हे धान्य भोजनाऐवजी इंधनासाठी वापरलं जातं, त्यामुळे धान्याच्या किमती वाढू शकतात. गरीब वर्गासाठी ही मोठी समस्या ठरू शकते. म्हणजे यू एनच्या अहवालानुसार फूड वर्सेस फ्युल डिबेट आधीच जगभरात चालू आहे, त्यामुळे फूड सिक्युरिटी प्रॉब्लेम निर्माण होऊ शकते. म्हणजे वॉटर रिसोर्स आणि प्रेशर, पाण्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. भारतातील इथेनॉल प्रोडक्शनसाठी सर्वात जास्त ऊस वापरला जातो. ऊस पिकाला प्रचंड पाणी लागतं. साधारणतः दोन हजार ते दोन हजार पाचशे क्युबिक लिटर पाणी एक किलो साखर तयार करण्यासाठी लागू शकतं. दुष्काळग्रस्त भागात, उदाहरणार्थ महाराष्ट्र आणि कर्नाटक सारख्या क्षेत्रामध्ये शुगरकेन, त्यामुळे पाणी टंचाई वाढू शकते. जर इथेनॉल डिमांड वाढली तर वॉटर क्रायसिस अजून पण गंभीर होऊ शकतात. शेवटचा इन्फ्रास्ट्रक्चर आणि कॉस्ट, खर्च आणि याची व्यवस्था जी आहे त्याच्यावरती पण प्रॉब्लेम येऊ शकतो. पेट्रोल पंप्स असतील, स्टोरेज टँक असतील, पाईपलाईन्स असेल किंवा प्युअर पेट्रोल आणि डिझाईन केलेलं असेल तर इथेनॉल मिश्रित पेट्रोल साठवण्यासाठी स्पेशल लाईनिंग आणि स्टोरेज सिस्टीम लागेल. ट्रान्सपोर्ट करताना करोजन टाळण्यासाठी अतिरिक्त टेक्नॉलॉजी आपल्याला या ठिकाणी लागू शकते. आणि हा इन्फ्रास्ट्रक्चर बदलण्याचा खर्च हजारो कोटी रुपये आहे. शेवटी हा खर्च सरकार उचलणार की कस्टमरवर टाकणार, हा मोठा या ठिकाणी काय आहे वादाचा विषय आहे.
चला तर बघूया पब्लिक रिॲक्शन काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये.
दे सकती है। नंबर वन, मैन्युफैक्चरर्स को बहुत क्लियर होके वारंटी के बारे में बताने की जरूरत है कि वारंटी तो नहीं वॉइड होगी अगर कोई E twenty पेट्रोल डाल रहा है, क्योंकि मेरे पास अगर चॉइस नहीं है तो फिर अगर कल को कुछ कार में प्रॉब्लम आती है या बाइक में प्रॉब्लम आती है तो क्या मेकर्स उसकी वारंटी को मानेंगे या नहीं मानेंगे। दूसरा, पेट्रोल कंपनीज है, O M Cs है, उन्हें डिस्प्ले कर देना चाहिए कि ये जो आप नोजल यूज कर रहे हैं ये E twenty की है, and give people the power और the option to choose between ethanol blended और non blended fuel. And the third, अगर एथेनॉल यूज हो रहा है तो एथेनॉल ब्लेंडेड फ्यूल का प्राइसिंग थोड़ा सा तो रिड्यूस होना चाहिए, है ना।
कम होना
एटलीस्ट जैसे दिल्ली में प्राइसिंग इस टाइम पेट्रोल की ninety five rupees है, अगर वो एथेनॉल वाला होता तो वो नाइंटी एटी फाइव के आसपास होता और पेट्रोल वाला जो नॉर्मल अनब्लेंडेड है वो सौ रुपए के आसपास हो जाता। बिल्कुल। कुछ तो दस पंद्रह रुपए का गैप रखिए सो that reward मिले लोगों को एथेनॉल वाला फ्यूल यूज करने का।
म्हणजे auto companies Maruti, Hyundai, Tata आता E twenty compatible vehicles मार्केटमध्ये आणत आहेत, पण दोन हजार तेवीस आधीच्या गाड्यांना वॉरंटी रिस्क आहे. पब्लिक रिॲक्शन मिक्स आहे. काही लोक हॅपी आहेत, एन्व्हायरमेंटसाठी चांगलं आहे म्हणतात, पण बरेच जण म्हणतात मायलेज कमी झालं, इंजिन खराब झालं तर खर्च कोण देणार? हा खरा मोठा टेन्शनचा विषय आहे.
In oil import costs between twenty fourteen to twenty twenty-four. But is it harming your car? E twenty is a fuel blend that comprises twenty percent ethanol produced from plant products such as sugarcane, rice and maize, and eighty percent gasoline. India achieved its twenty percent blending target five years ahead of schedule, resulting in reduced oil imports, fifty-four million tons of C O two emissions avoided, equivalent to removing one point two crore cars, and over one point two lakh crore paid to farmers, boosting rural income and employment in the biofuel sector. However, recent media reports have raised questions about engine health and fuel economy. The government says mileage dips one to two percent in new cars and up to six percent in old ones. No major engine damage if regularly serviced. Plus, from April twenty twenty-three, new vehicles are built to run on E twenty. So while the fuel is greener, make sure your vehicle is too.
ब्राझीलमध्ये तर ई एटी फाईव्ह म्हणजे एटी फाईव्ह इथेनॉल वापरलं जातं. अमेरिका, युरोपमध्ये ई टेन, ई फिफ्टीन चालतंय, म्हणजे टेक्निकली पॉसिबल आहे. पण भारतात प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, पॉप्युलेशन जास्त आहे, जुनी व्हेकल्स खूप आणि पाण्याचं संकट आहे. मग असं असेल तर पुढे काय होऊ शकतं? गव्हर्नमेंटकडून सबसिडी आणि अवेअरनेस कॅम्पेन होऊ शकतात. ऑटो कंपनीज ग्रॅज्युअली सगळ्या गाड्या ई ट्वेंटी कम्पॅटेबल करतील. फार्मरसाठी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग सुरू होईल. पण हो, पब्लिक परसेप्शन बदलायला अजून वेळ लागेल.
मित्रांनो, E twenty हा भारतासाठी एक मोठा बदल आहे. तो आपल्या इकॉनॉमीला, एन्व्हायरमेंटला आणि फार्मरना मदत करू शकतो, पण त्याच वेळी तो आपल्या गाड्यांना, पॉकेटला आणि फूड सिक्युरिटीला चॅलेंज पण देऊ शकतो. म्हणूनच याला कॉन्ट्रावर्सरी म्हणतात. फायनल डिसिजन होईल टेक्नॉलॉजी, पॉलिसी आणि लोकांची तयारी यावर. चला, तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच द्या. तुम्हाला वाटतं का E twenty खरंच फ्युचर आहे की अजून भारत तयार नाही? आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि BrainBoom Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.